आज बार्शी बोर बोरफळ या रस्त्याच्या कामाची दुरुस्ती आणि नवीन कामाची सुरुवात आज होत आहे. खरं प्रका पाहता राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या अथक प्रयत्नातून महायुतीचं सरकार आल्यानंतर या कामाचं टेंडर झालं होतं. काही काळ थोडासा वेळ लागला असून परंतु दादांच्या वारंवार पाठपुराव्यामुळं त्या बार्शी बोरफळ रस्त्याचं हनुमान चौक ते जिजाऊ चौक त्या चार पदरी रस्त्याचं काम होत आहे. त्याचे सर्व श्रेय राणा जगजितसिंह पाटील साहेब यांना जातं. या कामाची लवकरात लवकर कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू होईल. पुढच्या आठवड्यात कॉन्क्रिटीकरणाचं कामाचं उद्घाटन देखील राणा जगजितसिंह पाटील यांच्या शुभहस्ते होणार आहे. आज या ठिकाणी एवढंच सांगतो, अवश्य या भागातल्या सर्व नागरिकांच्या वतीनं आदरणीय राणा जगजितसिंह पाटील साहेबांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
सर्वप्रथम आत्ता भैयांनी सांगितल्याप्रमाणे या महत्त्वपूर्ण अशा रस्त्याचं बोरफळ ते आपलं काय बार्शी ते बोरफळ या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ हनुमान चौक ते जिजाऊ चौक चार पदरी रस्त्याचा जो शुभारंभ आहे तो औपचारिकरित्या आज होतोय आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे दुरुस्ती पण होते आणि कॉन्क्रीटचं चौपदरीकरण या रस्त्याचं काम पुढील आठवड्यामध्ये सन्माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या हस्ते पण होणार आहे. खरोखर ही इथल्या नागरिकांसाठी अत्यंत चांगली आणि एक विकासाचं पाऊल पुढे जाणारी एक बाब आहे आणि खरोखर या येथील नागरिकाच्या वतीनं मी सर्व दादाचा असेल, भैयाचा असेल आणि सर्वच पदाधिकाऱ्याचे मी नागरिकाच्या वतीने हार्दिक आभार व्यक्त करतो आणि अशीच पुढे विकास काम हो अशी अपेक्षा व्यक्त करून सर्वांना धन्यवाद देतो.
धन्यवाद. Thank you.
बऱ्याच दिवसापासून हे काम थांबलेलं होतं. आज जे जिजाऊ चौक ते हनुमान चौकापर्यंत जे आज कामाचं पूजन भूमिपूजन करून हा हे काम केल्यामुळे जे मुंबई पुणे पुन्हा मुंबई बार्शीकडे जाणाऱ्या लोकांना जो त्रास आहे तो त्रास कमी होईल आणि जे इकडे बऱ्याचशा शाळा आहेत, इकडे वस्ती असल्यामुळे जे शाळेत मुलं वगैरे जातात त्या मुलाला पण जायला यायला खूप त्रास होत होता. मोठे मोठे गड्डे पडलेले होते, बरेचसे लोक ते या ठिकाणी गड्ड्यात पडलेले पण आहेत. अशा लोकांचा त्रास पण कमी होईल आणि हे काम झाल्यामुळं नागरी वस्तीला पण याचा खूप मोठा फायदा होईल आणि ट्रॅफिकला मुंबई पुण्याच्या गाड्यांना पण या ठिकाणी याचा फायदा होईल असं मी माझे दोन शब्द व्यक्त करतो.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.